तर नमस्कार मंडळी, कशा आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असा पाहिजे. तर मंडळी, आता मी तुमका दाखवते आमच्या मांगराकडचो माळो. म्हणजे ह्यो माळो कित्याक घालतात त्याचा मेन कारण की काही तर वायंगणा वगैरे करतात ना, तिची राखण करूक डुकरा वगैरे कोण कोण येतं उन्हान कसा रात्रीचे मग सर माळ्याक येतात, झोपतात आणि राखण करतात आपल्या शेतीची. कोणतरी इला तर त्यांका हाताक वगैरे लागत घालायचं, पण डुकरा कसं सगळा खायला नाही तरी गुड्डावून जातात, मग कसं आता पुढे प्रॉब्लेम होता, उन्हाळ मग माळो घालतात. बघा कशा पद्धतीने माळो घातलेला होतो, लाकडाचा असा पूर्ण व्यवस्थित मस्तपैकी दोन माणसं याच्यात झोपाक शकतात. तर बघा मित्रांनो, हडेसून याचा डाक पायरे कसे केलेले असत. तर मंडळी, आता आमचं माळो झालं बघून, आता जाऊया आपण खालती. तर मंडळी, ही असा आमच्या पायऱ्यातली छोटीशी नदी. तर मंडळी, ही भेटणीची झाडं लावलेली असतात सर, बघा कशा प्रकारे लावलेले असतात ते एका रांगेत एकदम. आणि ह्या पाईपाचं कनेक्शन घेऊन सर पाणी सोडलेलं असं ऑटोमॅटिकली बटन चालू केल्यावर पाणी जातं त्यांका. तर मंडळी, ही असा आमच्या मांगराकडची विहीर, ह्याचा आम्ही पाणी पितो. बघा पहिल्याच्या काळातली असा दगडाने वगैरे कसा घेरून बांधलेला असा तर बघा, आतमध्ये मासे सुद्धा असत. आणि ह्या बावड्यात बघून असं माका वाटतं की आतमध्ये उतरासारख्या. मंडळी, आता आम्ही जातो बावड्याचं पाणी काढूक. डबो स्वच्छ धुतलंय त्यांना मी एका पाणी काढून देतले. चला तर बघा मी बावड्याचं पाणी ते कसा काढून देते.
गिरेगी तो नहीं ना?
यार पाणी.
इसके नीचे जा और कितना.
तर मंडळी, मी या खाली उतारलाय.
चांगलं घे पाणी. उधर ही रुक, मेरे को दे पहले.
पाणी पी.
बाकी लोकांना मला माहित. हे शेत आहे, तुम्हाला दिसतंय ना?
सो मंडळी तुमका कसं वाटलं आमचं शेत तर नक्कीच सांगा कमेंट करून. वाऱ्यावर मस्त सगळी शेती एकदम हिरवीगार डान्स करतात तसे हलता सगळा. मंडळी ह्या वापल्यातल्या जर पाणी असत आमच्याकडे वापल्यात पोहोचवण्यासाठी ह्या कनेक्शन केलेलं असा पाण्याचा, तर तुम्ही बघू शकता. हिच्यासून बारीक वाट काढलेली असता, त्याच्यात दोन दगड लायल्यानी मध्ये पाईप घेतल्याने डायरेक्ट ह्या पाईपाचं पाणी हिसर येता. या पाणी इल्यानंतर हिसर बारीकसो पाट काढल्यानी ह्या साईडीक लोकांका जाऊक वाट असा. ही खाली सुद्धा आमचीच वापली असा आणि ह्या सगळा असा पाणी जाता आमच्या वापलेक, हे दाखयतंय. आणि ही मित्रांनो आमची वाटेवरची नारळ असा आणि त्या साईडीक असा तो आमचो माळो असा. तर मंडळी बघा हिसर पाणी येऊन बरोबर ह्या वापलेंका मिळता. ह्या आम ही आमची वापली असा, आमच्या मम्मीन आणि काकीन केलेला वांयगण असा. बघा तर वो किती छान इल्लेलो असा, मस्त हिरवगार वाटता सगळा. तर तुमका कशी वाटली हिरवळ तुम्ही सुद्धा नक्की सांगा. ह्या परडा असा. तर मंडळी ही लाल भाजी असा हिसर. हे इसर भेंडे लायलेले असत.
हे वांग्याचं झाड असा, हेका वांगी लागतली सर. ह्यो मधी पाट असा पाणी जावक. ही चिटक्याची झाडा असत. ता आत्याचा चढूता. मंडळी कशी वाटली तुमका आमची शेती तर कमेंट करून नक्कीच सांगा. एकदम मस्तच वाटतं सर, थंडगार आणि वारो पण लागता. तो सगळा शिवार असा आता वाऱ्याबरोबर झेलता मस्त. मागे इल्लो तेव्हा तरव जरा छोटं होतो, आता वाढलो आता आता अजून एका महिन्यानी काढतीस सुद्धा. तर मंडळी ह्यो व्हिडिओ मी इकडे स्टॉप करते. आता लवकरात लवकर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटाया. तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्कीच सांगा. बाय बाय सगळ्यांका, काळजी घ्या सगळ्यांनी. चला तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटाया.